आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका आहे का नाही ती भूमिका आम्हाला मिळत स्पष्ट साहेब साहेब नागा साहेब नागाय साहेब तुमचं

भूमिका पन्नास टक्क्याच्या आतून जर नसेल आम्हाला तुमचं समर्थन आहे आम्ही पूर्ण लोकसभेचे खासदार आमच्या घरातून आम्ही काय दिवे लावायचे ते लावून निवडून दिलेत आमची भूमिका आहे की तुम्ही स्पष्ट करा नाही तर मराठीच्या जीवावर पोळ्या भाजणं बंद करा आम्ही आमच्या

मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे मिनिटं थांबा फक्त मिनिटं अरे दोन मिनिटं तुमचं भाषण ऐकलेलं आहे त्या पार्लमेंटच्या भाषणमध्ये आपण म्हणलात की मराठ्यांना आरक्षण भेटलं पाहिजे परंतु पन्नास टक्केच्या वर भेटलं पाहिजे हे तुमचं वक्तव्य आम्हाला ते मान्य नाही तुम्ही पक्षाची घ्या आम्हाला सांगा मराठ्यांना पन्नास टक्केच्या आतमध्ये आणि ते सुद्धा ओबीसी मध्येच आरक्षण पाहिजे ही पक्षाची स्पष्ट भूमिका घ्या हे आमची मागणी आहे आम्ही येणार नाहीत रस्त्यावरती फिरायला लोकसभेला तुम्हाला वाटला आमचा खूप मोठा विजय झाला पण याच्यासाठी झोपेत राहू नका सगळ्यांना विधानसभा बोला सगळ्यांना सगळ्यांच्या बोला मध्ये